Chandur Bazar तालुक्यातील कुरडपूर्णा येथील सरपंचाला दाखला मागण्यासाठी गेलेल्या महिलेवर सरपंच किरण धुर्वे यांनी नलिनी इंगळे या महिलेवर हात उचलून उर्मट भाषेचा वापर करीत जातीयवाचक शिवीगाळ केल्याच्या विरोधात चांदूर बाजार पोलीस स्टेशनला मोठ्या संख्येत महिलांनी धडक देत सरपंचाविरोधात चौकशी करून योग्य कारवाईची मागणी पोलीस तक्रारीत करण्यात आली. तसेच मोठ्या संख्येत आलेल्या महिलांनी चांदूर बाजार पंचायत समिती बीडीओ यांना सुद्धा निवेदन देऊन सरपंचाविरोधात चौकशी करून कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी नारायण आमझरे यांना निवेदन दिले. निवेदन देतेवेळी नलिनी इंगळे, वैजयंती धाकडे, रमा गुडसुद्रे, हिरुताई भोरगडे, प्रतिभा धाकडे, सुषमा धाकडे, अर्चना धाकडे, वनमाला आठवले, जिजा तायडे, वंदना धाकडे, लता धाकडे, राजकन्या धाकडे, वैशाली डोंगरदिवे, वर्षा धाकडे यासह मोठ्या संख्येत नागरिक, महिला यावेळी उपस्थित होत्या. घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.